अडकलेल्या शेतकऱ्यांना सरसकट मदत द्या मनोज जरांगे पाटलांनी उपमुख्यमंत्री फडणवीसांकडे मागणी केली गोरगरीब शेतकरी खचलाय आहे मायबाप सरकारने शेतकऱ्याला आधार द्यावा मनोज जरांगेंनी ही मागणी केली आणि नियम बाजूला ठेवून मदत केली तर शेतकरी तुम्हाला भरभरून आशीर्वाद देईल असं जरांगे पाटलांनी वक्तव्य केलं तिच्या बाबत सुद्धा महाराष्ट्रात असो किंवा महाराष्ट्राच्या बाहेर विदर्भ असेल या ठिकाणी त्या गोष्टी नुकसान भरपाई तातड़े न दया मात्र कारण खिशातला पैसा गेलाय सगला आता शेतकऱ्यांचा आणि आता तोंडाला आल्याला घास गेला लेकर समोर दिसायला लागलेत कर्ज दिसायला लागले शेतकऱ्यांच्या समोर खूप अनेक प्रश्न दिसायला लागले तो खचा आहे आणि त्याला आधार मात्र द्या आता तर तेही सत्तार साहेबांनी उद्याच्या कॅबिनेटमध्ये घ्यायचं कबूल केले आणि ते पण शेतकऱ्यांसाठीच काम करावं असं म्हणणं याच्यात राजकारण नको आहे आता कारण शेवटी मायबाप सरकार आहे तुम्हालाही सांभाळणार आहे देशाला पण सांभाळणार तेवढाच एक वर्ग आहे इथं जाती राजकारणही नको आणि वैयक्तिक राजकारण करण्याची जागा नाही याबाबतही चर्चा झाली साहेब तुम्हाला मी खरं सांगतो राजकीय शक्ती असली ना कशाची गरज नाही आणि माझं एवढंच म्हणणं थोडे नियम बाजूला तेवढ्या शेतकरी मायबापासाठी तो भरभरून आशीर्वाद देईल तुम्हाला हो त्याचा रोषाचा जर तळतळाट लागला ना विषय संपला तुमचा एवढे वेळेस मायबापाचा आशीर्वाद घ्या ते इतका आपण प्रत्यक्ष बघितले रानच खांगळून गेलेत खाली काय नाही राहिलं हा खरडून गेलेत अशा टायमा तुम्हाला मायादा येणार असली मग अवघड thank <laughs> you